पण त्यांनी मला सुद्धा सांगितलं नव्हतं, मला हे बाहेरनं कळलं की असं असं झालं म्हणून.
अरे वा,
म्हणजे नावासाठी किंवा सत्तेसाठी आपापलेली लोकं अजिबात नाहीत ते.
किती छान.
<laughs>
इतक्या प्रोग्रेसिव्ह विचाराचं तुमचं कुटुंब आणि तुम्ही खूप छान बोलताय.
आई <laughs>
म्हणजे मला ना आश्चर्य वाटतंय की खरं तर तुम्हाला त्यावेळेला सिनेमात काम करायला कोणी विचारलं कसं नाही?
अरे मी तशी तेवढी दिसायलाही हे नाही आणि मी शाळा कॉलेजमध्ये केली होती नाटकात कामं वगैरे, पण ते तेवढ्यापुरतीच हौस म्हणून, पण असं कधी नाही.
हां.
आणि मला खरं म्हटलं तर स्टेज फिअर आणि हेच आहे कॅमेरा, पण मी सहसा आवडीने जात नाही कॅमेरासमोर.
<chuckles> तुम्ही एका अतिशय मोठ्या सुपरस्टार, महाराष्ट्राच्या अनेक तरुण तरुणींच्या जास्त तरुणींच्या मनावर राज्य केलेला एका सुपरस्टारच्या पत्नी म्हणून तुम्ही आयुष्यभर तुम्ही जगलेला आहात, अजूनही जगत आहात.
हो. <laughs> हो. मी एक छोटी आठवण सांगू का?
हो हो, सांगा की.
माझ्या नंदेनी म्हणजे रवीच्या मोठ्या बहिणीने मला हे सांगितलं, त्यांच्याकडे एक तरुण मुलगी येते, तर ती म्हणाली की मला ravindra mahajani खूप आवडतात आणि मला त्यांच्याशी लग्न करायचं आहे.
हां. <chuckles> अरे बापरे.
तर माझी नणंद म्हणाली, अगं काय वेडी आहेस का, तुझ्या एवढी नात आहे त्यांना. तर ती म्हणाली तरी मला चालेल. <laughs> म्हणजे इतक्या अजून काळातल्या बायका आणि मुलीसुद्धा त्यांच्यावर अगदी जीव ओतून टाकत होत्या.
<laughs> नाही नाही, ते हँडसमच म्हणजे काय, विनोद खन्ना नंतर म्हणजे जर मराठीतला विनोद खन्नाच म्हणायचे त्यांना.
मराठीतला विनोद खन्नाच म्हणायचे.
मला वाटतं त्यांचं ते आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, ते आराम हराम आहे चित्रपटात.
हो, ते अजूनही लोकांना आवडतं गाणं. छान. आराम आराम आहे.
ravindra mahajani यांना तुम्ही पती म्हणून स्वीकारलत, पण तुम्ही कधी त्यांच्या बाबतीत पझेसिव्ह नव्हतात.
नव्हते तशी म्हटलं तर हो
नाही, पण ravindra mahajani तुमच्या बाबतीत मात्र खूप पझेसिव्ह होते.
होता प्रचंड प्रचंड त्याचा त्रास झाला पुढे मला. <laughs> आश्चर्य आहे खरं, इतक्या सुंदर बायका त्याच्या ह्याच्यात आल्या. पण म्हणजे त्याला असं होतं की ही, त्याला माझे कमी दिसण्याचं वगैरे म्हणजे इतरांना वाटत असेल, पण त्याला कधीच वाटलं नाही की माझी बायको सुंदर नाही आहे, अमुक नाही, असं कधीच नाही वाटलं. उलट तो मला म्हणजे आताच सोडून द्या, पण तेव्हा माझी स्किन वगैरे एकदम छान नितळ आणि अशी होती. मला त्यांनी कधी नंतर लिपस्टिक लावू दिली नाही. पहिली लावायचे मी घरी, माहेरी, कॉलेजला वगैरे. मला म्हणाले ते काय नाही, चांगले लाल होते तुझे, कशाला पाहिजे पावडर मेकअप, काहीही करू दिलं नाही मला त्यांनी कधीच. आणि त्याला माझ्याजवळ कोणी त्याचा मित्र किंवा येऊन असा कोचावर इतका लांब बसलेला पण चालायचं नाही, तर त्या मित्राला कटाप करून टाकायचा.
हो
एरवी तो असताना त्याच्या मित्रांबरोबर ड्रिंकच्या वगैरे पार्टीत मी बसायचे, सासूबाई पण बसायच्या, त्या पण खूप सगळ्यांशी छान वागायच्या वगैरे, तसं नाही. पण मी बसले आणि कोण आला बाहेर आणि माझ्या तिथे जागा आहे पण माझ्या इथे जर बसला तर त्याचं डोकं फिरायचं, तो मैत्री तोडून टाकायचा हळूहळू त्याच्याशी.
हो.
इतका पॉझिटिव्ह होता का.
प्रेम होतं तुमच्यावर.
हां, आणि ते होतं की ही फक्त माझी बायको, हिला कोणी हात लावला नाही पाहिजे, हिच्याबरोबर कोणी काही हे केलं नाही पाहिजे, हे भयंकर मनात होतं. इगो तो होता की मी ravindra mahajani आणि फक्त माझी बायको आहे.
पण तुम्ही असं कधी पॉझिटिव्ह त्यांच्या बाबतीत किंवा तुम्हाला असं कधी?
तर मग मला नाही तसं झालं कधी, म्हणजे असं वाटलं नाही की म्हणजे त्याची जी अफेअर झाली, मी आता नावं ओपनली सांगू शकत नाही सिनेमातल्या बायकांच्याकडे, त्यावेळेला जेव्हा प्रॉब्लेम झाले तेव्हा मी सॉल्व्ह केले.
हो
हो, म्हणजे त्या येऊन आम्ही लग्न करतो मला समजवायच्या, तू पण राहा मी पण राहते. मग मी त्यांना समजायचं की माझ्या सासूबाईंनाच हे नाही चालणार की दोन म्हणजे असं घरात दोन हे वगैरे. मी तुम्हाला किती कन्व्हिन्स केलं तरी उपयोग नाही, कारण त्या नाहीच म्हणणार सासूबाई या गोष्टीला. आणि तोही असं गळ्यापर्यंत आलं की तो माझ्याकडे घेऊन यायचा <laughs> आणि मी निस्तारायचे, तिला समजवायचे, गाडीत घालून तिच्या घरी पोचवायचे आणि मग ते थांबायचे.
असे घरी यायच्या थेट?
घरी येऊन मी तर एकदा ऑफिसमधून आले तर ती आमचा असा हॉलमध्ये छोटा बार होता, ती घेऊन झोपली होती तिकडे हॉलमध्ये. आणि मी ऑफिसमधून आले आणि रवी मुंबईतच शूटिंग करत होता. तर सासूबाई बसलेल्या, तिने बाटली काढली आणि ती दारू पिऊन खाली झोपून राहिली होती याच्यावरती. तर मी आल्यावर सासूबाई अशा हसल्या आणि मला हे बघा म्हणून त्यांनी मला सांगितलं. मग मी तिला उठवलं, मग आतल्या खोलीत घेऊन गेले. तोपर्यंत रवी शूटिंगहून आला, मग तिला सगळं समजावलं, गाडीत घातलं आणि तिच्या आईकडे पोचवलं. तर तिने रस्त्यात हरामाजनी रोडवरच गाडी पुढे जे स्टार्ट होऊन हळू होती तेव्हा तिने दरवाजा उघडला आणि उतरली आणि गाडीसमोर झोपली.